नमस्कार मित्रांनो, रक्ताने भरलेले मुंडे विरुद्ध जरांगे सध्या विषय चष्म्यावर आल्याची चर्चा असती तरी खरा खेळ सुरू आहे ताकदीचा ताकद दाखवून देण्याचा, ताकदीचा इतिहास सांगण्याचा. ओबीसी महाएल्गार सभेत धनंजय मुंडेंनी आपल्या चष्म्यावरून जरांगेंना टोला मारला. दुसऱ्याच दिवशी जरांगे चष्मा घालून घोड्यावर बसलेले दिसले. हे दिसलेलं चित्र पण मेन मुद्दा आहे तो पाडापाडीचा. धनंजय मुंडेंनी मला पाडतो पाडतो म्हणाला, आता मी एक लाख बेचाळीस हजारांना निवडून आलो. जरांगे पाटलांच्या ताकदीला आव्हान दिलं, पण लीड जाहीरपणे सांगत जरांगे फॅक्टरची गिनती केली. मग या मैदानात प्रकाश साळुंकेंची एंट्री झाली. एकाच पक्षाचे असताना माझ्या मतदारसंघात दोन ओबीसी उमेदवार दिले. विजयसिंह पंडितच्या सुरेश धसांच्या विरोधात ओबीसी उमेदवार उभे केले. पक्षनिष्ठेच्या गप्पा त्यांनी मारूनच नाहीत असं विधान करत साळुंकेंनी मुंडेंची ताकद काढली. आता साळुंके पंडित धस ती तिथेही निवडून आलेल्या, त्यामुळे जरांगे फॅक्टर अंडरलाईन झालं आणि आता विषय चर्चेत आला. बीडमध्ये कुठला फॅक्टर मोठा, बीडचा किंग मेकर कोण, पाहूयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. सध्या बीडमध्ये हा मला पाडतो पाडतो म्हणाला तरी मी निवडून आलो, हा मला पाडायला बघत होता तरी मी निवडून आलो, यावरून आता आरोप प्रत्यारोप सुरू आहे. विधानसभा निवडणुकीच्या आधी मनोज जरंगे पाटील यांनी धनंजय मुंडेंना पाडायचा इशारा दिला होता, पण परळीतून धनंजय मुंडे निवडून आले, तेही एक लाख बेचाळीस हजाराच्या लीडनं. याच लीडचा पुनरुच्चार करून जरांगे फॅक्टर उपयोगाचा नसल्याची टीका त्यांनी केली. पण खरंच अशी परिस्थिती आहे का? तर लोकसभा निवडणुकीला धनंजय मुंडेंनी पंकजा मुंडेंचा प्रचार केला, पण मुंडेंचा पराभव झाला आणि बजरंग सोनवणे हे निवडून आले. निवडून आल्यावर बजरंग बाप्पा मनोज जरांगे पाटलांच्या भेटीला गेले आणि त्यांनी विजयाची श्रेय सुद्धा जरांगे पाटलांना दिला. आता विधानसभेवेळी आणि लोकसभेवेळी जरांगे फॅक्टरची जोरदार चर्चा झाली होती, पण मग विधानसभेला या फॅक्टरची जादू दिसली नाही का? मुंडे निवडून आले म्हणजेच जरांगे फॅक्टर फेल गेला असं म्हणता येईल का? तर नाही. मुळात मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला पुन्हा धग मिळाली, ती म्हणजेच जरांगे पाटलांच्या अंतरवाली अंतरवाली सराटीतून आंदोलकांवर लाठीचार्ज झाला, आंदोलन पेटलं आणि जालना आरक्षणाच्या मुद्द्याचा हॉटस्पॉट बनला. पण आरक्षणाचा मुद्दा, आरक्षणाचं आंदोलन याची सगळ्यात जास्त धग कुठे जाणवली तर बीडमध्ये. आरक्षणाच्या मुद्द्याचा बीडमध्ये सगळ्यात जास्त प्रभाव पडला, कारण इथली जातीय समीकरण, बीडमध्ये वंजारी आणि मराठा असं राजकारण महत्त्वाचं ठरलं. दोन्ही जातीचे नेते पुढे आले, त्यातही जरांगे पाटलांनी बीडवर लक्ष केंद्रित केलं. इकडे मुंडे बहीण भगिनी बंधू भगिनींच्या वर्चस्वाला आव्हान देण्याची संधी मराठा नेत्यांना चालून आली आणि मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचा, मराठा आरक्षणाच्या मुद्द्याचा जातो बीडचा किंगमेकर कोण? आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न आणि उत्तर देताना आपल्याला दोन्ही नेत्यांचा प्रभाव पाहावा लागतो. पहिलं नाव अर्थातच धनंजय मुंडे यांचं. आरक्षणाचा मुद्दा तापल्यानंतर लोकसभेच्या निवडणुका झाल्या, ज्यामध्ये पंकजा मुंडे विरुद्ध बजरंग सोनवणे असा सामना झाला. बहीण पंकजा मुंडेंच्यासाठी धनंजय मुंडे मैदानात उतरले, पण इथेही खरा सामना जरंगे पाटील विरुद्ध धनंजय मुंडे असाच होता. या फाईटमध्ये मुंडे फाय मुंडे मायनस गेले, कारण बजरंग सोनवणे यांनी निसटता विजय मिळवला. सहापैकी प्रत्येकी तीन मतदारसंघात दोन्ही उमेदवारांनी लीड मिळवलं. धनंजय मुंडेंच्या परळीत पंकजा मुंडेंना पंच्याहत्तर हजाराचा मतांचा लीड मिळाला, पण अर्थातच तिथे स्वतः पंकजा मुंडेंचाही पराभव होताच. मात्र बीड गेवराई केजमध्ये बजरंग सोनवणे यांचाच प्र प्रभाव दिसून आला. धनंजय मुंडे आपल्या मतदार मतदारसंघाबाहेर प्रभावी ठरले नाहीत. जरांगे पाटलांमुळे मराठा समाज बजरंग सोनवणे यांच्या पाठीमागे उभा राहिला. लोकसभेमध्ये धनंजय मुंडे मायनस गेले असले तरी विधानसभेला मात्र चित्र बदललंय. विधानसभेला मुंडेंच्या परळी विधानसभा मतदारसंघात जरांगेंनी फिल्डिंग लावली. वातावरण निर्मितीची करण्यासाठी घो घोंगडी बैठक सुद्धा घेतली. या बैठकीला मोठ्या सभेचे रूप आलं. जरंगे पाटलांनी धनंजय मुंडेंना थेट इशाराही दिला होता, पण परळीमध्ये मात्र धनंजय मुंडेंनी एक हाती बाजू मारली. मुंडेंची तब्बल एक लाख पंच्याहत्तर हजार मतांनी विजय झाला आणि आपला गड मुंडेंनी सहज राखला. जरंगे फॅक्टर परळीमध्ये मायनस गेला, पण याचा अर्थ संपूर्ण बीडमध्ये जरंगे फॅक्टर मायनस गेला असं तर होत नाही, कारण बीड बीड विधानसभेत धनंजय मुंडेंनी योगेश क्षीरसागर यांच्या मागे ताकद उभी केली होती, पण तिथून संदीप क्षीरसागर यांचा विजय झाला. सुरेश धस, प्रकाश साळुंके हे धनंजय मुंडेंचे पारंपरिक विरोधक सुद्धा निवडून आले. परळीच्या बाहेर धनंजय मुंडे यांनी बीड विधानसभेत हस्तक्षेप केला होता, पण तिथे संदीप क्षीरसागर यांच्या निसटता विजय मिळवला आणि संदीप क्षीरसागर यांच्या पाठीमागे ओबीसी मतदान सुद्धा चांगल्या चांगल्या पद्धतीने उभं राहिल्याचं सांगण्यात आलं. त्यामुळे ही बाजू धनंजय मुंडेंच्या हातातून निसटली आणि मुंडे फॅक्टर परळीत पुरता मर्यादित राहिला. आता हे जरंगे पाटील यांचा कसा प्रभाव दिसून आला ते आपण बघूयात. तर लोकसभा निवडणुकीत बीडमध्ये बजरंग सोनवणे यांच्या पाठीमागे मनोज जरंगे पाटील यांची ताकद उभी राहिली आणि बजरंग सोनवणे यांनी अटीतटीच्या लढाईत विजय मिळवला. बजरंग सोनवणे यांनी सुद्धा आपल्या विजयाचं श्रेय जरंगे पाटलांना दिलं. बीड लोकसभा हा मुंडे कुटुंबियांचा बालेकिल्ला दोन हजार नऊ नंतर पहिल्यांदाच मुंडे कुटुंबातल्या उमेदवाराचा पराभव झाला. त्यातही तीन विधानसभा मतदारसंघामधून मतदारसंघामधून लीड घेऊन बजरंग सोनवणे निवडून आले. परळीमध्ये त्यांना मोठी वजाबाकी सहन करावी लागली असली तरी इतर मतदारसंघात त्यांनी बरंच लीड कव्हर केला. जरंगे जरंगे यांच्यामुळे झालेले एक गठ्ठा मराठा मतदान यामध्ये महत्त्वाचं कारण ठरलं. त्यानंतर विधानसभा निवडणुकीत सुद्धा बीडमध्ये मराठा विरुद्ध ओबीसी असं चित्र निर्माण झाल्याचं बोललं गेलं. यामध्ये मनोज जरंगे पाटलांचं पॅकेट पॉकेट वर्कआउट झालं आणि कुठे उमेदवार उभा करायचा, कुठे पाडायचं याची लिस्ट, त्यानंतर उमेदवारांची यादी, मग अर्ज माघारी घ्यायला लावला. या सगळ्यात जरंगे पाटील पकड ढिली जरंगे पाटलांची पकड ढिली झाली, चर्चा झाली, पण ही पकड बीडमध्ये बीड जिल्ह्यामध्ये मात्र ढिली नव्हती. जरंगे पाटलांनी बीड बीड खेचलं बीड खेचलं आणि आता बीडमध्ये सहापैकी पाच आमदार उमे महायुतीचे निवडून आले असले तरी निवडून आलेल्या बऱ्याच उमे आमदारांमागे जरंगे पाटलांचा फोर्स असल्याची चर्चा आहे. त्यातही जरंगे पाटलांनी लावून धरलेल्या आरक्षणाच्या मुद्द्याला मुद्द्यामुळे जातीय राजकारणाचा जोर वाढला आणि माजलगावमध्ये प्रकाश साळुंके यांना, आष्टीत सुरेश धसांना आणि गेवराईत विजयसिंह पंडित यांना जरांगे फॅक्टरचा फायदा झाला. अर्थात त्या त्या नेत्यांनी वैयक्तिक ताकद होतीच, पण त्यातही त्यामागे खरं बळ जरांगे फॅक्टरचं होतं. आता या सगळ्यावरून बीडचा किंगमेकर कोण ठरलं? अर्थातच जरंगे पाटील असंही बोललं गेलं. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.